अगं बाई, गणपती चक्क 5 ते 6 दिवसावर आलेत. अक्षरशः ह्या वर्षात दिवस कसे पट्टापट जातात हे ॲटलिस्ट बायकांना मात्र कळत नाही. इतकी प्रचंड कामं असतात घरातली, बाहेरची, इकडची तिकडची, त्यामुळे सर्वसाधारण सगळ्यांचेच दिवस असे फटाफट फास्ट जातात. श्रावण महिना लागला की फटाफट सणही सुरुवात होतात आणि चक्क आता सांगायचं तर 5 दिवसावर गणपती आलेत आणि कामाच्या दगदगीत किंवा घर आवरायचंय, हे करायचंय, ते करायचंय. माझे मागचे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, ते तुम्हाला फार इझी पडलं असेल तुमचं घर लावायला, तुमचं घर डेकोरेशन करायला. पण त्याचप्रमाणे सगळं काही करता करता आपलं आपल्याकडे लक्ष मात्र राहतच नाही. बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम झाला असेल की त्या पार्लरचा अपॉइंटमेंट्स घ्यायला विसरल्या असतील किंवा चक्क फायनान्शियल प्रॉब्लेम्समुळे किंवा फायनान्शियली स्टेबल असतानाही वेळ नाही आहे म्हणून त्यांना पार्लरमध्ये जायला मिळालं नसेल. कारण कसं होतं, आता जसजसे सणवार जवळ होतात तसे तसे पार्लरच्या अपॉइंटमेंट्स मिळणं मुश्किल होतंय. तर तुमच्याबरोबरही असं काही झालं आहे का? तर अजिबात घाबरू नका. मी तुमच्यासाठी आज एक स्पेशल फेशियल घेऊन आली आहे जे तुम्ही घरच्या घरी करू शकता. आणि चक्क सांगायचं तर ते त्याच्यासाठी तुम्हाला कोणताही फेशियल किट घ्यायची गरज नाहीये. म्हणजे अक्षरशः तुम्हाला गणपतीच्या 2 दिवस अगोदर जरी आठवलं आणि तुम्हाला बाजारात जायला वेळ नाहीये किट घ्यायला किंवा ऑनलाईन किट मागवायचा नाहीये, तर तुमच्या घरात जे प्रोडक्ट अवेलेबल आहेत त्या प्रोडक्ट वापरून तुम्ही तुमचं फेशियल इतकं सुरेख आणि इतकं छान ग्लो येईल. त्याचप्रमाणे जर काही माणसं अशी आहेत, म्हणजे काही स्त्रिया किंवा महिला अशा आहेत ज्यांना केमिकल्स वापरायचे नाही आहेत. बघा, आता कोणतंही फेशियल केलं तर थोडाफार प्रमाणात केमिकल येणारच. अगदी मी माझ्या पार्लरमध्ये म्हणाल तर मी पल करते. पल हे सगळ्यात सिम्पल फेशियल आहे आमच्या पार्लरमध्ये आणि जर कोण करू शकतं तर त्यांना आम्ही अरोमा सजेस्ट करतो, because अरोमामध्ये एक 2 ते 3%च केमिकल अवेलेबल आहे. म्हणजे कसं आहे की अरोमा हे म्हणजे खूप मोठ्या प्रमाणातली फुलं कॉन्सन्ट्रेशन करून त्याच्या क्रीम्स बनवल्या जातात आणि त्यामुळे त्याच्यात केमिकलचं प्रमाण हे 2 ते 4 असं आहे, पण म्हणजे 2 ते 4% असंच आहे. परंतु मी एक आज असं फेशियल तुम्हाला सांगणार आहे की त्यात चक्क केमिकल नाहीच आहे. तर तुम्हालाही जाणून घ्यायचं आहे का हे फेशियल? तर माझा हा व्हिडिओ पुढे पाहत राहा. नमस्कार, मी तुमची श्रद्धा आणि तुम्ही पाहत आहात A Woman's Life. मी दर गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार तसंच मंगळवारी देखील तुमच्यासाठी खास खास नवनवीन विषयावर नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच असते. जसं beauty, hair care, skin care, DIY, travel, tourism, असंख्य गप्पा गोष्टी आपण मारतच असतो. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात का? तर मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुम्ही जुनेच आहात आणि अजूनही सबस्क्राईब नाही केलाय तर तुम्हाला नक्की खाली बघा ती बेलची घंटा दिसते ना, ती प्रेस करून मला सबस्क्राईब करायलाच हवं. कारण काय विचारता, कारण म्हणजे मी जसे जसे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी टाकते ना, तर ते तुम्हाला असे क्विकली नोटिफिकेशन तुमच्या व्हिडिओ म्हणजे तुमच्या फोनवर मिळतच राहतील. तर मला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आपण बघूया जे फेशियल मी तुम्हाला सांगते आहे ते फेशियल किती स्टेप्समध्ये करायचं आहे. Number 1 cleansing, number 2 scrubbing, number 3 steam, number 4 massage आणि नंबर 5 पॅक. या 5 स्टेप्समध्ये अगदी झटपट तुम्ही हे फेशियल घरच्या घरी करू शकता. आणि ह्याच्यात हिरो प्रोडक्ट काय आहे ते म्हणजे banana, म्हणजेच केळी. केळी सर्वसाधारण सणावाराला, सत्यनारायणाची जी पूजा असते तेव्हा तर चक्क आपल्याला केळी दिली जातात आणि चक्क आपण घरात प्रत्येकाच्या मागे लागलेलो असतो की केळं खा, केळं खा, केळं खा, कारण इतकी केळी आपल्याला अवेलेबल असतात. आणि सणावाराच्या वेळेला तर घरात साधारणपणे सगळ्यांच्याच घरात केळी ही अवेलेबल असतात, त्यामुळे केळाचा यूज करून आपण आज हे फेशियल करणार आहोत. तर चला वेळ न घालवता लगेच बघूया ह्या क्रीम कशा तयार करायच्या. स्टेप 1 मध्ये आपण क्लिन्झिंग आणि स्क्रबिंग एकत्र करायचे. त्याच्यासाठी आपण कोणती क्रीम करायची तर गुळाची पावडर. बघा साधारणपणे घरात सगळ्यांच्याच अवेलेबल असते गुळाची पावडर. 1 चमचा गुळाची पावडर घ्यायची आणि त्याच्यात 1 चमचा केळ्याची पेस्ट टाकायची. ही पेस्ट आहे ना तुम्ही फोक किंवा चमच्याच्या सहाय्याने मॅश करून करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही हातानेही मॅश करू शकता किंवा सगळ्यात इझी म्हणजे मिक्सरला लावून तुम्ही घेऊ शकता. एक केळं तुम्ही मिक्सरला लावून घ्या आणि त्याचा 1 चमचा पेस्ट ही गुळाच्या 1 चमचा पावडरमध्ये टाका आणि एक छान स्मूथ पेस्ट बनवून घ्या. थोडीशी खडबडीत पेस्ट तुम्हाला मिळेल, तुमच्या पूर्ण फेसला ती लावून घ्या आणि 5 ते 10 मिनिटाचा मसाज तुम्ही करू शकता. ह्यामुळे काय होतं की गुळाच्या पावडरमध्ये ग्लायकोलिक ॲसिड असतं, ते तुम्हाला तुमची स्किन ग्लो करायला त्याचप्रमाणे तुमची डेड स्किन रिमूव्ह करायला मदत करतं. तुम्ही जेव्हा स्क्रब करता तेव्हा आपोआपच तुमच्या चेहऱ्यावरची डेड स्किन असते ती रिमूव्ह व्हायला लागते आणि तुम्हाला एक नवीन त्वचा येण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही काय करू शकता की अशा प्रकारची क्रीम तुम्ही बनवून तुमचं स्क्रब करू शकता. स्टेप नंबर 2, चेहऱ्याला वाफ देणं म्हणजेच काय, स्टीम देणं. तर बघा साधारणतः स्टीमर हा सगळ्यांकडे अवेलेबल असतो, कारण आपल्याला सर्दी वगैरे झाल्यावर आपण स्टीम घेतोच आणि असे स्टीमर मार्केटमध्ये जर घरगुती यूजसाठी वापरायचे तर अगदी 100 रुपयापासून 500 रुपयापर्यंत येतात. तुम्हाला जे परवडतं तुम्ही घेऊ शकता. पण आता अशी वेळ आहे की आता मार्केटमध्ये जाऊन कुठे स्टीमर घेणार, मला बाहेर जायला वेळच नाही. तर अशा वेळेला काय करायचं, एका टोपामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आणि छान म्हणजे टॉवेल कव्हर करायचं आपल्या फेसवर. बघा मी इथे दाखवते, अशा पद्धतीने स्टीम घ्यायचं. त्याचप्रमाणे स्टीम का घ्यावी, कशी घ्यावी, कशा पद्धतीने घ्यावी असा मी माझा एक सेपरेट व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तुम्ही तोही बघा आणि त्या पद्धतीने स्टीमर तुम्ही घेऊ शकता.
नंबर 3, facial massage. ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर फेशियल मसाजसाठी तुम्हाला एक क्रीम बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी 1 चमचा केळ्याची पेस्ट घ्या आणि 1 चमचा ॲलोवेरा जेल घ्या. जर तुमची स्किन ड्राय असेल तर कोणत्याही पद्धतीचं ऑलिव्ह ऑइल घ्या किंवा बदाम ऑइल घ्या आणि त्याची एक छान स्मूथ पेस्ट करून तुमच्या पूर्ण फेसवर लावा आणि 8 ते 10 मिनिटाचा एक सुरेख मसाज करा फेसवर. त्याचप्रमाणे हा मसाज झाल्यानंतर ओल्या कॉटनच्या सहाय्याने किंवा ओल्या टिश्यूच्या सहाय्याने उरलेली एक्सेस क्रीम आहे ती काढून घ्या. जास्त पुसू नका, जस्ट रिमूव्ह करून घ्या. जर तुम्हाला खूपच चिकचिकीत वाटत असेल तर तुम्ही फेस कोमट पाण्याने वॉश करा, फेस वॉश वापरू नका. नंबर 4, सगळ्या स्टेप करून झाल्याच्या नंतर तुम्ही फेस जेव्हा पुसून घेतला त्याच्यानंतर चौथी म्हणजे फेस पॅक. आता हा फेस पॅक कसा बनवायचा तर बेसनमध्ये 1 चमचा केळ्याची पेस्ट टाका, आंबे हळद अवेलेबल असेल तर आंबे हळद टाका. बघा आंबे हळद बोलते मी, आंबे हळद जर अवेलेबल असेल तरच ती टाका, नॉर्मल हळद टाकू नका. आंबे हळद अवेलेबल असेल तर आंबे हळद टाका. 1 चमचा छानपैकी मध टाका. त्याच्यानंतर तुमची स्किन खूप काळी पडली असेल उन्हात किंवा टॅन झाली असेल तर त्याच्यात 1 चमचा लिंबाचा रस टाका. आणि जर लिंबाचा रस तुमच्याकडे अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला जर लिंबाच्या रसाची म्हणजे लिंबाची ॲलर्जी असेल तर 1 चमचा दही टाका आणि अशा प्रकारे एक स्मूथ पेस्ट बनवून घ्या आणि तो पूर्ण पॅक तुमच्या फेसवर लावा. तो पूर्ण ड्राय होईपर्यंत वाट बघा आणि त्याच्यानंतर कोमट पाण्याने स्वच्छपणे तो धुवून घ्या. पहा, हे सगळ्या स्टेप झाल्याच्या नंतर तुम्ही तुमचा फेस म्हणजे तुमचा फेशियल कंप्लीट झाला, फेस तुम्ही वॉश करून घेतला, त्याच्यानंतर तुम्हाला काही काळजी घ्यायची आहे त्या दिवशी. तर सहसा हे फेशियल आहे ना ते दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, 7-8च्या नंतर करा, म्हणजे जेवण वगैरे झालं की केलात तर खूप चांगलं. कारण हे फेशियल झाल्याच्या नंतर चक्क जेवढ्या प्रमाणात तुम्ही झोपू शकता अगदी छानपणे 8 ते 10 तासाची झोप घ्या, जेणेकरून तुम्ही जितक्या झोपाल तितका फेशियलचा ग्लो वाढत जाईल, कारण तुमची बॉडी रिलॅक्स होईल. तुमचं फेशियल झाल्यामुळे तुमच्या चेहऱ्याचं रक्ताभिसरण वाढलं असेल, तुम्ही थोडं स्ट्रेस फ्री झाला असाल, त्यामुळे तुमचं आपोआपच फेस असा ग्लो करायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे दुसरी काळजी तुम्हाला काय घ्यायची आहे तर तुम्ही जेव्हा फेस वॉश कराल त्याच्यानंतर कोणत्याही पद्धतीची क्रीम तुम्हाला लावायची नाहीये. तुमच्या घरी जर ॲस्टिजन अवेलेबल असेल तर ॲस्टिजन किंवा टोनर लावा, पण त्या टोनरमध्ये अल्कोहोल असलं नाही पाहिजे तरच ते तुम्ही लावू शकता. जर असं काही लावायचं असेल तर एखादा माइल्ड मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता, असं मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता. पण तुमचं फेशियल झाल्यानंतर पुढे ॲटलिस्ट 12 तास कोणत्याही पद्धतीचं, म्हणजे हेच फेशियल नाही, तुम्ही अगदी सलूनमधूनही फेशियल करून आल्यावर पुढचे 12 तास कोणत्याही प्रकारचा मेकअप, फेस वॉश सोप कनेक्टेड कोणतंही प्रोडक्ट तुम्ही तुमच्या फेसला लावू नका, because of तुम्ही जेव्हा फेशियल करता तेव्हा तुमच्या स्किनचे पोर्स ओपन झालेले असतात, ते ब्लॉक नसतात. त्यामुळे तुम्ही असे कोणतेही केमिकल प्रोडक्ट जर वापरला आफ्टर फेशियल तर तुम्हाला खूप वाईट प्रमाणात त्रास, रिझल्ट्स होऊ शकतात. त्यामुळे ही गोष्ट कायमची लक्षात ठेवा की फेशियल झाल्यावर जे हे मी तुम्हाला काही सांगितले आहेत टिप्स त्या नक्की पाळा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि बघा, तुमचं फेशियल जर राहिलं असेल ना तर नक्की हे फेशियल करा, अजिबात टाळाटाळ करू नका. कारण चक्क 4-5 म्हणजे गुळाची पावडर, ॲलोवेरा जेल, दही, लिंबाचा रस हे सगळं आपल्या कपाटात बघा किचनच्या इथे अवेलेबल असणारच असणार. तर नक्की ह्या वेळेला हा banana किट तुम्ही घरच्या घरी म्हणजे banana facial बनवून तुम्ही banana facial करून बघा.